नमस्कार, ऑनलाईन स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा. लोकसभा निवडणूक सध्या सुरू आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या EVM म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची ओळख आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमच्यासमोर तीन चित्र दिसत आहेत. डावीकडून उजवीकडे आपण जाणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर जे चित्र दिसतंय, या चित्राच्या या मशीनचं नाव आहे बॅलट युनिट. त्याला इंग्रजीमध्ये शॉर्टमध्ये BU असं म्हणतात, बॅलट युनिट. त्यानंतर जे चित्र तुमच्यासमोर दिसतंय, या चित्राला म्हणायचं VVPAT, VVPAT असं म्हणतात. आणि मतदान प्रक्रियेतील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचा अतिशय महत्त्वाचा भाग किंवा ब्रेन म्हटलं चालेल, ते म्हणजेच CU, control unit. या तिन्ही यंत्रांची माहिती आज आपण करून घेणार आहोत. बॅलट युनिट, VVPAT आणि कंट्रोल युनिट या तिन्ही यंत्रांची माहिती आता आपण पाहूया. EVMमध्ये मतदान यंत्र, नियंत्रण युनिट व मतदार पडताळणीयोग्य कागदी परिनिरीक्षण निशाणी म्हणजेच VVPAT यांचा समावेश होतो. M3 प्रकारच्या मशीन असून एका कंट्रोल युनिटवर आपण 24 बॅलेट युनिट जोडू शकतो. प्रत्येक बॅलेट युनिटवर 16 उमेदवार, म्हणजेच एका बॅलेटवर 16 उमेदवार असतात, म्हणजेच एकूण 384 उमेदवारांचे मतदान एका वेळी घेता येते. मतदाराने केलेल्या मतदानाची पडताळणी करण्यासाठी VVPATचा वापर करतात, VVPATचा वापर केला जातो. तर अशा पद्धतीनं आपण मतदारांने जे केलेलं मतदान आहे त्याची VVPATवर या स्वतंत्र मुद्रित प्रणालीवर मतदाराला करता येते, खात्री करता येते VVPATच्या सहाय्याने. तर अशा प्रकारे मतदान प्रक्रियेमध्ये वापरले जाणारे EVM हे तीन घटकांनी बनलेलं असतं: ballot unit, VVPAT, control unit. या तिन्हींची माहिती मिळून एक यंत्रणा बनते. अशा प्रकारे आपण सध्या फक्त इलेक्ट्रॉनिक मतदान केंद्र, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र कसं असतं याविषयी माहिती घेतली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.